विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. महासागराचे महत्त्व हा पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. मागील इयत्तेमध्ये आपण पृथ्वीवरील शिलावरण व जलावरण यांचा अभ्यास केला. यामध्ये पृथ्वीवर जमीन व पाणी यांचे प्रमाणही आपण अभ्यासले. तसेच प्रमुख महासागर कोणते हेही आपण पाहिले आहे. सोबतच्या तक्त्यामध्ये महासागरांचे क्षेत्रफळ दिले आहे. पॅसिफिक महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे, तर आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर आहे. पृथ्वीपृष्ठावरील सर्व जलभागांचा समावेश जलावरणामध्ये केला जातो. यामध्ये महासागर, समुद्र, नद्या, नाले, सरोवरे व जलाशय तसेच भूजल हे सर्व जलावरणाचे घटक आहेत. यापैकी एकूण उपलब्ध जलाच्या सुमारे सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के एवढे जल महासागरामध्ये आहे. माहीत आहे का तुम्हाला? आपल्या परिसरातील सजीवसृष्टी आपण नेहमी पाहत असतो. जमिनीवरील सजीवसृष्टीत खूप विविधता आहे, परंतु जमिनीवर असलेल्या एकूण सजीवसृष्टीच्या कितीतरी पटीने जास्त सजीवसृष्टी ही जलावरणामध्ये राहते आणि त्यात कितीतरी अधिक विविधता असते. महासागरांमध्ये अनेक जलचर असतात. सूक्ष्म प्लावकांपासून ते महाकाय देवमासे अशा प्रकारचे जीव महासागरामध्ये आढळतात. हे जीव मृत झाल्यावर त्यांचे मृतावशेष महासागरामध्ये साचत असतात. तसेच सर्व नद्या डोंगरांमधून, पर्वतांमधून वाहत येऊन महासागरांना मिळत असतात. नद्या पाण्याबरोबर झीज झालेल्या जमिनीचा गाळ, प्रवाहात आलेली झाडे झुडपे, मृतावशेष हे सर्व घेऊन महासागरांना मिळतात. वरील दोन्ही प्रकारात मृतावशेषांचे विघटन होऊन त्यातून बाहेर पडणारी विविध खनिजे, क्षार इत्यादी महासागराच्या पाण्यामध्ये मिसळत असतात. ज्याप्रमाणे जमिनीवर ज्वालामुखीचे उद्रेक होत असतात, त्याचप्रमाणे महासागरामध्ये सुद्धा ज्वालामुखीचे उद्रेक होत असतात. ज्वालामुखीमुळे अनेक प्रकारची खनिजे, राख, क्षार व वायू पाण्यामध्ये मिसळतात. या सर्वांमुळे समुद्राच्या पाण्यातील खनिज द्रव्यांची आणि क्षारांची पातळी वाढते. महासागराच्या पाण्याचे सतत बाष्पीभवन होऊन क्षारांचे प्रमाण वाढत असते. या सर्व घटनांमुळे महासागराचे पाणी खारट होते. पाण्याची क्षारता म्हणजेच खारटपणा प्रत्येक ठिकाणी हा वेगळा वेगळा असतो. समुद्राची क्षारता दर हजारी या प्रमाणामध्ये सांगितली जाते. सर्वसाधारण महासागराची पाण्याची क्षारता हजारी पस्तीस टक्के एवढी असते. मृत समुद्र हा जगातील सर्वात क्षारयुक्त जलाशय म्हणून ओळखला जातो आणि त्याची क्षारता ही हजारी तीनशे बत्तीस टक्के एवढी आहे.
खाऱ्या पाण्यापासून आपल्याला मीठ मिळते. मीठ हा पदार्थ समुद्रकिनारी भागामध्ये मिठागरे तयार करून मिळवला जातो. मिठाचा आपल्या आहारात समावेश होतो. मिठाप्रमाणेच फॉस्फेट, सल्फेट, आयोडीन अशी अनेक खनिजे समुद्रामध्ये असतात. खनिजांसाठी आपण काही प्रमाणामध्ये महासागरांवर अवलंबून असतो. महासागर व संसाधने. महासागरातून मीठ, मासे, शंख, शिंपले यासारखी उत्पादने मिळत असतात, हे आपण मागे बघितलेच आहे. या व्यतिरिक्त सागरतळातून लोह, शिसे, cobalt, sodium, manganese, chromium, zinc इत्यादी खनिज पदार्थ मिळत असतात. खनिज तेल व नैसर्गिक वायू देखील आपल्याला महासागरातून मिळतात. मोती व पोवळे यासारखे मौल्यवान वस्तू, शंख, शिंपले यासारख्या शोभेच्या वस्तू, औषधी वनस्पती या देखील आपल्याला सागरातून मिळत असतात. महासागर व वाहतूक. महासागरामधून सर्वात स्वस्त असा वाहतुकीचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. जलमार्गाने जहाजे, ट्रॉलर, बोटी, नावा यामधून मोठ्या प्रमाणात मालवाहतूक केली जाते. जलमार्गाने मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय व्यापार चालतो. सागर किनारा लाभलेल्या स्पेन, नॉर्वे, जपान यासारख्या देशांना सागरी मालवाहतुकीमुळे महत्त्व लाभलेले आहे. सागरी प्रवाह जलवाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. जलवाहतूक शक्यतो सागरी प्रवाहाला अनुसरून केली जाते. यामुळे जहाजाचा वेग नैसर्गिकरित्या वाहून वेळेची व इंधनाची बचत होते. जलमार्गाने मालवाहतूक नेण्याची क्षमता इतर मार्गांच्या क्षमतेच्या तुलनेत बरीच जास्त असते. यामुळेच अवजड वस्तू जसे कोळसा, कच्चे तेल, कच्चा माल, धातू खनिजे, अन्नधान्ये इत्यादी मालाची वाहतूक करण्यासाठी जलवाहतुकीचा पर्याय उपयोगात आणला जातो. महासागराच्या समस्या. पृथ्वीच्या सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. मानव आपल्या गरजा भागवण्यासाठी ज्या कृती करत असतो त्यातून अनेक प्रकारचा कचरा निर्माण होत असतो. अशा कचऱ्यापासूनच प्रदूषण होते. महासागराचे प्रदूषण ही एक मोठी समस्या यातून निर्माण झालेली आहे. तेल गळती. विविध प्रकारचे रसायने तेलवाहू जहाजांमधून गळती होऊन समुद्रामध्ये पसरलेले खनिज तेल यामुळे महासागरातील पाणी प्रदूषित होते. शहरांमध्ये निर्माण होणारा घनकचरा तसेच सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी, आण्विक ऊर्जा निर्मिती केंद्रातून सोडलेले सांडपाणी, जहाजामधून टाकलेला जाणारा घातक पदार्थ यामुळे महासागराचे पाणी प्रदूषित होत आहे. सागरी वाहतुकीमुळे होणारे ध्वनी प्रदूषण हे सुद्धा पाण्यातील सजीवांना घातक बनले आहे. आणि सर्वात गंभीर बाब म्हणजे सागरी जीवसृष्टीला आणि पर्यायाने मानवी आरोग्याला धोकादायक ठरलेले प्लास्टिकचा कचरा हे सुद्धा एक मोठी गंभीर समस्या बनून राहिलेली आहे.
मासेमारीच्या अतिरेकामुळे अनेक प्रकारचे मासे सध्या धोक्यात आहेत. किनाऱ्यावरील खारफुटी जंगलतोड, पान सुरुंगांमुळे होणारे विध्वंस ही सुद्धा एक मोठी समस्या बनलेली आहे. उद्योगे व शहरे यातून सोडले जाणारे सांडपाणी ही तर सर्वात महत्त्वाची महासागराची समस्या आहे. समुद्रातील उत्खननामुळे होणारे प्रदूषण या सर्व बाबींमुळे महासागराच्या पाण्याचे प्रदूषण होत असते. काही किनारपट्टीचे प्रदेश तर जलचरांसाठी मृत्यूचे सापळे बनलेले आहेत. अनेक जलचर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. उदाहरणार्थ निळा देवमासा, समुद्री कासव आणि डॉल्फिन. उपाययोजना. समुद्रातील प्रदूषण कमी करून समुद्र स्वच्छ करण्याचे तंत्रज्ञान विकसित करणे केवळ अशक्य गोष्ट आज तरी आहे, कारण हे प्रदूषण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्वत्र पसरलेले आहे. म्हणूनच प्रदूषण निर्माण करणारे स्रोत जाग्यावर नियंत्रण करणे आवश्यक आहे. जगभरातील वैज्ञानिक महासागरांचे प्रदूषण रोखण्यासाठी उपाय शोधत आहेत. मित्रांनो, पृथ्वीवरील सजीव सृष्टीसाठी महासागराचे अस्तित्व अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रभावी जनजागृती मोहिमा कार्यरत होऊन लोकशिक्षणातून जास्तीत जास्त लोकसहभाग मिळवणे ही काळाची गरज बनली आहे.
धन्यवाद.